आजच्या दिवसातली आणखी एक महत्त्वाची बातमी, सहकार मंत्री Babasaheb patil हे कर्जमाफी संदर्भात केलेल्या विधानावरून अडचणीत सापडले. लोकांना कर्जमाफीचा नाद लागलाय असं विधान मंत्री Babasaheb patil यांनी केलं आणि विरोधकांनी टीकेची झोड उठवली. कर्जमाफी संदर्भात केलेल्या विधानाबाबत Babasaheb patil यांना टीकेनंतर उपरती झाली आणि शेतकऱ्यांबाबत असंवेदनशील वक्तव्य करणारे सहकार मंत्री Babasaheb patil यांनी दिलगिरी व्यक्त केली आहे. माझं कर्जमाफीचं वक्तव्य वेगळ्या कारणासाठी होतं, माझ्या वक्तव्यानं कोणाची मनं दुखावली असतील तर मी दिलगिरी व्यक्त करतो असं Babasaheb patil यांनी म्हटलंय.
लोकांना कर्जमाफीचा नाद लागलाय. आम्हाला निवडून यायचे पण तुम्हाला काहीतरी निवडणुकीत आश्वासन देतो. लोकांनी ठरवायला पाहिजे अगोदर काय मागायचे. एखाद्या गावामध्ये निवडणुकीत अनिल भाईसारखा माणूस गेला आणि लोकांना सांगितले की आमच्या गावाला नदी आणून देईल त्याला आम्ही मतदान करणार आहोत. त्याने काय मागा ठरव ना.
मी Babasaheb patil, Sahakar mantri बोलतो. आज Jalgaon येथे एका बँकेच्या उद्घाटनाच्या निमित्ताने गेला असताना आपल्याला ग्रामीण भागामध्ये अर्थव्यवस्था जर मजबूत करायची असेल तर शेतकऱ्यांनी दुधाकडे वळावं, अर्बन बँक किंवा पतसंस्थेने देखील या शेतकऱ्याला कर्ज द्यावं. ह्या योजना फक्त कर्जमाफीमध्ये बसत नाहीत, एवढंच माझ्या पाठीमागील म्हणण्याचा उद्देश होता. कोणाच्या भावना दुखावल्या असतील मी त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो.
तर शेतकऱ्यांबद्दल केलेल्या या विधानावर Mahayuti च्या नेत्यांनी प्रतिक्रिया देताना मंत्री Babasaheb patil यांचे कान टोचले.
कुठलंही वक्तव्य कुणीही सरकारमधल्या व्यक्तीने करू नये. शेतकरी आर्थिक अडचणीमध्ये आहे आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याचा मॅनिफेस्टो, संकल्पनामा आमच्या Mahayuti ने दिलेला होता. पात्र शेतकऱ्यांना कर्जमाफी करायची आणि त्यामध्ये मी आधीच सांगितलं होतं, कर्जमाफी कोणाची झाली पाहिजे की ज्यांना खऱ्या अर्थाने कर्जमाफीची गरज आहे त्यांना कर्जमाफी दिली पाहिजे. याकरता शासनाने जी कमिटी तयार केली, राज्यभर सर्वेक्षण चालू आहे. राज्याचा सर्वेक्षणाचा रिपोर्ट आला की त्याबद्दलचा योग्य निर्णय आम्ही करू. कर्जमाफी ही आमच्या संकल्पनामामध्ये आहे.
जे आमचे नेते आहेत त्याचं चुकीचं विधान आहे, म्हणजे आहेच ते, असं नाद लागणं वगैरे असं बोलणं. तर आता अजितदादा त्याच्यात लक्ष घालतील ना. अजितदादांचं सगळ्यांकडे लक्ष असतं, कोण काय बोलतं कोण काय बोलतं ते बोलतील त्यांना.
नाही, याची द-, याची दखल मुख्यमंत्री घेतील, निश्चित घेतील. मंत्र्यांनी काय विधानं करावे नाही करावे आणि अशा वेळेला कोणतं विधान केलं पाहिजे नाही केलं पाहिजे याच्या सक्त सूचना मुख्यमंत्री साहेबांनी आणि इतर उपमुख्यमंत्री साहेबांनी, Eknath shinde साहेबांनी पण अजितदादांनी पण सर्वांना दिलेल्या आहेत. अशा वेळेला वादग्रस्त एखादं विधान करून सरकारला त्रास होईल असं करू नये असं श-, स्वतः मुख्यमंत्र्यांनी सर्वांना सूचना दिल्यात आणि म्हणून अशा या स्टेटमेंटची ती निश्चित दखल घेतील.